मित्रांनो, MBBSचं स्वप्न साकारायचं आहे का, पण भारतात ॲडमिशन नाही मिळत आहे किंवा अफोर्डेबिलिटी नाही आहे, खूप ओव्हर बजेट एज्युकेशन जात आहे, तर तुम्हाला ॲब्रॉड ऑपॉर्च्युनिटीजचा विचार करायला हरकत नाही. आता याच्यामध्ये रशिया, आज मी या व्हिडिओमध्ये रशियन एज्युकेशन सिस्टमबद्दल तुम्हाला सांगणार आहे. बरेच भारतातनं सगळ्यात जास्त विद्यार्थी ॲब्रॉड MBBSसाठी रशियाला जातात. आता रशिया हा भारताचा घनिष्ठ मित्र आहे. समजा तुम्ही पहिलेपासून इतिहासाला पाहिलं, रशिया एक भारताचा अत्यंत जवळचा मित्र आहे आणि भारताचे खूप ट्रेड त्यांच्यासोबत करार आहेत. पुष्कळ गोष्टी डिफेन्सपासनं तर ऑइलपासनं सगळ्याच गोष्टींमधनं नॉलेज एक्सचेंज झालं, रिसर्च एक्सचेंज झालं, या सगळ्या क्षेत्रामध्ये भारताचे खूप सारे करिअर रशिया कंट्रीसोबत आहेत. आता रशियामध्ये काय गोष्टींचा तुम्ही विचार करून रशियाला जायला पाहिजे हे फार महत्त्वाचं आहे. तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे की नॅशनल मेडिकल कमिशननी 18 नोव्हेंबर 2021ला एक गॅझेटेड नोटिफिकेशन काढलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी काही रेग्युलेशन्स दिलेले आहेत की त्या रेग्युलेशन्सला, त्या गॅझेटेड नोटिफिकेशनला फॉलो करणं फार अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामध्ये त्यांनी 54 महिन्याचा कोर्स सांगितला, 1 वर्षाची इंटर्नशिप सांगितली. दुसरं त्यांनी सांगितलं की तुमचा कोर्स इंग्लिशमध्ये असला पाहिजे. तिसरा त्यांनी सांगितलं की इंटर्नशिप त्याच कॉलेजेसमध्ये असली पाहिजे जिथनं तुम्ही शिकताय. चौथं त्यांनी सांगितलं की सिलेबस भारताला मॅच करायला पाहिजे. पाचवं त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही ज्या देशामध्ये जाता तिथलं तुम्हाला लायसन्स टू प्रॅक्टिस मिळायला पाहिजे. आणि सहावं त्यांनी सांगितलं की भारतात येऊन तुम्हाला इथली लायसन्सिंग एक्झामिनेशन क्लिअर केल्यानंतर 1 वर्षाची इंटर्नशिप तुम्हाला करावं लागेल आणि 10 वर्षाच्या आतमध्ये तुमचं सगळं हे शिक्षण कंप्लीट व्हायला पाहिजे. हे सगळे नियम आहेत. America, Australia, Canada, Great Britain आणि न्यूझीलंडला त्यांनी एक्झम्पशन दिलेलं आहे. आता रशियामध्ये बेसिकली असं आहे की 6 वर्षाचं एज्युकेशन आहे. रशियामध्ये इंग्लिश मीडियम प्रोग्राम्स तुम्हाला अवेलेबल आहेत. रशिया एक प्रगत राष्ट्र आहे, खूप जुन्या युनिव्हर्सिटीज आहेत आज. आणि रशियामध्ये बेसिकली जरी इंग्लिश मीडियम प्रोग्राम्स असले तरी रशियन लँग्वेज तुम्हाला शिकावं लागते, कारण की तिथल्या लोकल लोकांसोबत बोलायला, पेशंटसोबत इंटरॅक्शन करायला तुम्हाला रशियन लँग्वेज आवश्यक असते, ज्याचे लेसन्स तुम्हाला रशियन युनिव्हर्सिटीजमध्ये दिल्या जातात. आता रशियामध्ये समजा तुम्हाला लायसन्स पाहिजे असेल, लायसन्स टू प्रॅक्टिस घ्यायचं असेल, तर तिथली लायसन्सिंग एक्झामिनेशन तुम्हाला क्लिअर करावं लागतं, जी मॅन्डेटरी कंडिशन आहे भारतामध्ये वापस यायला. ती रशियन लँग्वेजमध्ये असते, पण रशियन लँग्वेज तुम्हाला शिकवल्या जाते. आज तुम्ही कुठल्याही कंट्रीमध्ये जाल, जर्मनीमध्ये जाल तर जर्मन लँग्वेज शिकावं लागेल, इटलीमध्ये जाल तर इटालियन शिकावं लागेल. तसंच रशियामध्ये तुम्ही जाता तर तुम्ही समजा त्याला चॅलेंज म्हणून स्वीकारलं, रशियन लँग्वेज एक शिकली बेसिक, तर तुम्हाला इंटरॅक्शन करता येतं, ती एक्झामिनेशन तुम्हाला क्लिअर करता येते. बरेच मुलं कम्फर्टेबल असतात रशियन लँग्वेजमध्ये.
ही एक बाब असते. आणि दुसरं एक सांगतो तुम्हाला की नेहमी आम्ही जे मुलांना पाठवतो रशियाला, ते ECFMG pathway 3च्या कॉलेजेसमध्ये आम्ही नेहमी पाठवतो. आता ECFMG म्हणजे Educational Commission for Foreign Medical ग्रॅज्युएटची pathway 3 approved कॉलेजची लिस्ट आहे, त्याच्यामध्येच तुम्ही जायला पाहिजे. का बरं? ECFMG ती बॉडी आहे की जी तुमच्या मेडिकल एज्युकेशनला अप्रूव्ह करते, तुम्हाला व्हॅलिडिटी देते, इव्हॅल्युएट करते आणि त्यांचे इलिजिबिलिटी सर्टिफिकेट देतं. त्यांचं इलिजिबिलिटी सर्टिफिकेट ECFMGचे असल्यावर तुम्हाला PG करायला अमेरिका, ऑस्ट्रेलिया, कॅनडा, युरोप अशा सगळ्या कंट्रीज तुमच्यासाठी ओपन होतात. तर ते फार एक चांगलं आहे. आता पाथवे 3 मधले जे कॉलेजेस आहेत त्यांना समजा पाथवे 3 म्हणजे काय की तुम्ही त्या कॉलेजमधनं एज्युकेशन घेताय जे तिथल्या मेडिकल बोर्डला अप्रूव्ड आहे, जेला which are ultimately accredited to the World Federation for Medical Education. Means the student is pursuing the medical education from that colleges which are approved by the board which is accredited to the World Federation for Medical Education. असा तो पाथवे 3 आहे, ज्याच्यात license to practice mandatory condition नाही आहे. त्याच्यामध्ये तुम्ही USMLE step 1, step 2 दिल्यानंतर तुम्ही ECFMGच्या इलिजिबिलिटी सर्टिफिकेटला ऍप्लिकेशन करू शकता आणि तुम्ही US सारख्या कंट्रीमध्ये फ्री मेडिकल PGला पण तुम्हाला जाता येतं. म्हणजे काय होतं की तुम्हाला भारतासोबतच इतर पर्याय पण तुमच्यासाठी सगळे ओपन असतात. म्हणजे युरोप पण ओपन आहे, UK पण ओपन आहे, US पण ओपन आहे. तर यांनी मुलाचं फ्युचर हे सिक्युअर होतं. आता कुठले कुठले कॉलेजेस रशियामधले पाथवे 3 मध्ये, तर जसं अल्ताई स्टेट मेडिकल युनिव्हर्सिटी आहे, बक्षीर स्टेट मेडिकल युनिव्हर्सिटी आहे, त्याच्यानंतर Ingush State University Faculty of Medicine आहे, कझान फेडरल युनिव्हर्सिटी आहे, कझान स्टेट मेडिकल युनिव्हर्सिटी आहे. या सगळ्या अशा युनिव्हर्सिटीज आहेत ज्या पूर्णच्या पूर्ण पाथवे 3 मध्ये आहेत. ECFMG.org वरती लिस्ट पण दिली आहे याची. तर बेसिकली खूप अफोर्डेबल एज्युकेशन. रशियाचा ऍडव्हान्टेज काय की अफोर्डेबल एज्युकेशन आहे आज, की अगदी 1-1.5 लाख रुपयापासनं तर 3 लाख रुपयापर्यंत तुम्हाला खूप चांगले चांगले कॉलेजेस वार्षिक फीसमध्ये अवेलेबल आहे. आणि भारताची करन्सी ही जास्त स्ट्रॉंग आहे रशियन करन्सीपेक्षा, त्यामुळे आपल्याला स्वस्त एज्युकेशन मिळतं. आणि हॉस्टेल फॅसिलिटीज पण असतात, कुठे मेस फॅसिलिटीज असतात, कुठे सेल्फ कुकिंग फॅसिलिटीज अवेलेबल असतात. तर रशिया एक अफोर्डेबल एज्युकेशन डेस्टिनेशन नक्कीच राहू शकतं. आणि आम्ही काय काय सर्व्हिसेस देतो तुम्हाला? एक तर सगळ्यात पहिले आम्ही पूर्ण ऍडमिशन प्रोसेस सांभाळतो, व्हिसा प्रोसेस सांभाळतो. 6 वर्षाच्या आमच्या टीमच्या द्वारे तुम्हाला पूर्ण लोकल सगळ्या सपोर्ट सिस्टम्स तुम्हाला अवेलेबल असतात. याच्यासोबतच तिथे लोकल जे काही व्हिसा एक्सटेन्शन असतात, मेडिकल टेस्ट असतात, व्हेरिफिकेशन्स असतात वेगवेगळे गव्हर्नमेंटचे, या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही तुमची मदत करतो, मेडिकल इन्शुरन्सपासून सगळ्या गोष्टींसाठी. याच्यासोबतच हॉस्टेल तुमच्यासाठी चांगलं चांगलं हॉस्टेल देणे किंवा पिकअप करणे, या सगळ्या फॅसिलिटीज पण आमच्या सगळ्या असतात. याच्या व्यतिरिक्त आम्ही तुम्हाला मेडिकल PGसाठी पण आमचे काही मेंटरिंग प्रोग्राम्स आहेत, ज्याच्यामध्ये आम्ही मुलांचं academic and non academic profile built up करायला पूर्ण गायडन्स आम्ही करतो. त्याचे काही वेगळे वेगळे कस्टमाइज प्रोग्राम स्टुडंटसाठी असतात आणि PGपर्यंत पूर्ण मार्गदर्शन आमच्याद्वारे मुलांना अवेलेबल असतं, स्टुडंट्सला अवेलेबल असतं. इवन बँक लोन्ससाठी पण आम्ही तुम्हाला मदत करतो या सगळ्या गोष्टींमध्ये. तर नक्कीच तुम्ही रशियामध्ये जाऊ शकता, एक अफोर्डेबल एज्युकेशन घेऊ शकता आणि ॲस्ट्यूट अकॅडमीसोबत, ॲस्ट्यूट करिअर काउन्सिलिंग अकॅडमी नागपूरसोबत जाऊन तुम्हाला नक्कीच PGपर्यंत सगळं मार्गदर्शन तुम्हाला मिळू शकतं आणि पाथवे 3 कॉलेजेसमध्येच जायचं आहे आपल्याला रशियाच्या, हे नक्की तुम्ही लक्षात ठेवा. तर अधिक माहितीसाठी किंवा ॲडमिशन प्रोसेसबद्दल गायडन्स घेण्यासाठी तुम्ही मला कनेक्ट करा. खालती दिलेल्या नंबर्सला तुम्ही फोन करू शकता. ऑनलाईन पण माझी अपॉइंटमेंट तुम्ही घेऊ शकता आणि पर्सनल ऑफलाईन पण तुम्ही व्हिजिट करू शकता. तर नक्की भेटूया आपण. Wish you all the best आणि रशियाचा नक्की तुम्ही विचार करू शकता. Thank you very much.